नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या समाज कल्याण विभागात जो काही पेपर झालेला आहे तर त्या पेपरामध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, मुंबई कामगार संघाची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक एक, नारायण लोखंडे. तर नारायण लोखंडे यांनी पहा मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक दुसरा, लोकटक तळे हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, मणिपूर. कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते मणिपूर या राज्यामध्ये लोकटक हे तळे आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती ही कोणत्या राजवटीत झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, राष्ट्रकूट. तर जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती ही पहा राष्ट्रकूट या राजवटीत झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, एन एस इना इनामदार. कोण आहे? तर ते एन एस इनामदार हे राऊ या मराठी कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाच, स्वातंत्र्य भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, खाशाबा जाधव. तर स्वातंत्र्य भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? तर ती खाशाबा जाधव ही आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू झालेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, वडाळा ते चेंबूर. तर भारतातील पहिली मोनोरेल ही पहा वडाळा ते चेंबूर या दोन शहरादरम्यान सुरू झालेली होती. प्रश्न क्रमांक सात, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी ही खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, I N S Arihant. तर भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी ही पहा I N S Arihant ही आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही खालीलपैकी कधी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीस या दिवशी पहा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, नारी शक्ती पुरस्कार हा कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, महिला व बाल विकास मंत्रालय. तर महिला व बाल विकास मंत्रालय या मंत्रालयाकडून पहा नारी शक्ती पुरस्कार हा दिला जातो. प्रश्न क्रमांक दहा, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन हे कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, आपलं भारत देश. तर पहा, पहिल्या खो खो वर्ल्ड कप या स्पर्धेचे आयोजन हे आपल्या भारत या देशात होणार आहे किंवा करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा, सामाजिक परिषदेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती रानडे. तर न्यायमूर्ती रानडे यांनी पहा सामाजिक परिषदेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अठ्ठ्याहत्तर. तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? तर ती अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशात स्थापन डॅश करणे होय. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार. तर पहा, आपल्या भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशामध्ये सामाजिक व आर्थिक लोकशाही स्थापन करणे असा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक चौदा, पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण किती हाडे असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, दोनशे सहा. तर पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण हाडे किती राहतात? तर ते दोनशे सहा इतकी हाडे असतात. प्रश्न क्रमांक पंधरा, हरिजन हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, महात्मा गांधी. तर महात्मा गांधींनी पहा हरिजन हे साप्ताहिक सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय राज्यघटनेमधील कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, एकावन्न अ. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम एकावन्न अ या कलमामध्ये पहा भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांचे कर्तव्य कोण बजावतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही जी ही दोन पदे जर रिकामी असल्यास तर त्यांच्या जागी पहा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे काम पाहतो किंवा बजावतो.
प्रश्न क्रमांक अठरा, रेशमी उत्पादनामध्ये अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक. तर कर्नाटक हे राज्य पहा रेशमी उत्पादनात अग्रेसर असलेलं भारतातील राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना पुढीलपैकी कधी घडली? तर ऑप्शन क्रमांक तीन सन एकोणीसशे बावीस. तर चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना पहा सन एकोणीसशे बावीस या वर्षी घडलेली होती. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्रातील पहा तारापूर या ठिकाणी. कोठे? तारापूर या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी पुढीलपैकी कोणती संघटना स्थापन केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा गदर. तर अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी गदर ही संघटना स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस, स्वामी दयानंदच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा भगिनी निवेदिता. तर स्वामी दयानंदच्या पहा आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे भगिनी निवेदिता यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताचे कॅबिनेट सचिवालय हे कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? तर ऑप्शन क्रमांक चार पंतप्रधान. तर भारताचे जे कॅबिनेट सचिवालय आहे तर ते पंतप्रधान यांच्या अधिपत्याखाली काम पाहते किंवा करते. प्रश्न क्रमांक चोवीस, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन मदर टेरेसा. तर पहा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण ठरलेल्या आहेत? तर ते मदर टेरेसा या ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस, भूदान व ग्रामदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सन डॅशमध्ये सुरू केलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सन एकोणीसशे एकावन्नमध्ये. तर भूदान आणि ग्रामदान ही जी चळवळ आहे तर ती विनोबा भावे यांनी सन एकोणीसशे एकावन्न या वर्षी सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन भारतीय रिझर्व्ह बँक. तर मार्च दोन हजार तेवीसमध्ये पहा भारतीय रिझर्व्ह बँक या बँकेकडून हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आले होते.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, काळवीट. तर देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे काळवीट या प्राण्यासाठी राखीव आहे. तर रेहकुरी हे अभयारण्य अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते कर्जत तालुक्यातील, कोणतं? कर्जत तालुक्यातील अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, कर्जत तालुक्यातील अहम अहिल्यानगर या ठिकाणी रेहकुरी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कमवा व शिका ही योजना खालीलपैकी कोणी सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, कर्मवीर भाऊराव पाटील. तर कमवा व शिका ही जी योजना आहे तर ती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणता खेळाडू हा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, लाला अमरनाथ. तर लाला अमरनाथ हा जो खेळाडू आहे तर तो पहा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित नाही. तर लाला अमरनाथ कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो क्रिकेट, कोणत्या? क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक. तर पहा, महाराष्ट्र शासनाने महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य विमा योजना ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, झारिया ही दगड कोळशाची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, झारखंड. तर पहा, झारिया ही जी दगडाची दगडी कोळशाची खाण आहे तर ती झारखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, ड्रीम्स फ्रॉम my father या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, बराक ओबामा. तर ड्रीम्स फ्रॉम my father या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते बराक ओबामा आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस, जागतिक आरोग्य दिन केव्हा पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन, सात एप्रिल. तर सात एप्रिल या दिवशी पहा जागतिक आरोग्य दिन हा पाळला जातो. प्रश्न क्रमांक चौतीस, संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजना राज्य सरकारने कोणासाठी सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, घरकाम करणाऱ्या महिलांसाठी. तर संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजना ही जी योजना आहे तर ती राज्य सरकारने पहा घरकाम करणाऱ्या महिलांसाठी सुरू केलेली आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणास असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती. तर राष्ट्रपती यांना पहा संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक छत्तीस, कर्मवीर भाऊराव पाटील यांना इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलीट पदवी देऊन कोणत्या विद्यापीठाने त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक पुणे विद्यापीठ. तर पहा, कर्मवीर भाऊराव पाटील यांना सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलीट ही पदवी देऊन पुणे या विद्यापीठाने त्यांच्या कार्याचा हा गौरव केलेला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, महात्मा फुले यांचे जीवनकार्य पाहिल्यावर त्यांच्यावर असलेल्या कोणत्या पाश्चात्य विचारवंताचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन सर थॉमस पेन. तर पहा, महात्मा फुले यांचे जीवनकार्य पाहिल्यावर त्यांच्यावर असलेल्या कोण आहे तर ते सर थॉमस पेन. कोण आहे? सर थॉमस पेन या पाश्चात्य विचारांचा प्रभाव हा स्पष्टपणे जाणवतो. पुढचा प्रश्न आहे, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब हा खालीलपैकी कोणता असतो? तर ऑप्शन क्रमांक एक. तर पहा, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब हा एकशे वीस ते ऐंशी इतका असतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारताने पहिली अणुचाचणी खालीलपैकी केव्हा घेतलेली होती? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, तर चार मे सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पहा भारताने पहिली अणुचाचणी घेतलेली होती. प्रश्न क्रमांक चाळीस, दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी खालीलपैकी पहिली आणि एकमेव स्त्री कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा रजिया सुलतान. तर दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली आणि एकमेव स्त्री कोणती आहे तर ती रजिया सुलतान ही आहे.